आपल्यासमोर इयत्ता 6वीच्या विद्यार्थिनी बालसभा घेत आहेत. तर बालसभेचे सगळं आयोजन, नियोजन, विषय प्रतिपादन, संपूर्ण कार्यक्रम या विद्यार्थिनींनी हाती घेतलेला आहे. आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाकरखेडे येथील विद्यार्थिनी इयत्ता 6वीच्या.
28 नोव्हेंबर महात्मा ज्योतिराव फुले यांची पुण्यतिथी व 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन या निमित्ताने ही बालसभा आयोजित केली आहे. या बालसभेचे नियोजन इयत्ता 6वीच्या वर्गाकडे आहे. माझी वर्गमैत्रीण ज्योती हिने या बालसभेचे अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी तिला विनंती करते. शाळेचे मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक व आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी मंचावर स्थापन्न व्हावे अशी मी त्यांना विनंती करते. तसेच मुख्याध्यापिका व अध्यक्षांनी महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करावा अशी मी त्यांना विनंती करते. यापुढील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मी करणार आहे. आता आपण या दोन थोर व्यक्तीचे विचार, त्यांचे कारण, त्यांच्या जीवनातील काही प्रसंग या भागात ऐकूया. इयत्ता पाचवीचे कोमल वर्गातील वर आपले विचार मांडणार आहे.
सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या मित्रांनो, आज मी महात्मा फुले यांच्या कार्याबद्दल बोलणार आहे. मुलींसाठी शाळा सुरू करताना महात्मा फुले यांना अतोनात कष्ट सहन करावे लागले, पण तरी ते आपल्या विचारापासून डगमगले नाहीत. त्यांच्या या प्रयत्नामुळे आज स्त्रियांसाठी शिक्षणाचे दरवाजे खुले झाले आहेत आणि स्त्रिया शिक्षित होऊन आपल्या कुटुंबाबरोबर देशाच्या विकासाला हातभार लावत आहेत. अशा या महात्म्याला अभिवादन करून माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद.
धन्यवाद कोमल, धन्यवाद. यानंतर विद्यार्थी सहावीची साधना येणार आहे.
आज मी डॉक्टर आंबेडकर यांच्याविषयी बोलणार आहे. डॉक्टर बाबासाहेब यांचे मूळ नाव भीमराव होते. त्यांचे वडील रामजी व्यसनी व शिक्षणाविषयी आस्था असणारे होते. म्हणून त्यांनी बाबासाहेबांना शिक्षण घेण्यास प्रोत्साहन दिले. त्यांच्यासाठी त्यांनी अफाट कष्ट केले. बाबासाहेबांच्या प्रगतीवर त्यांनी बारीक लक्ष असणाऱ्याचे वडिलांच्या विचाराचा पंगडा आंबेडकर यांच्यावर होते. डॉक्टर बाबासाहेब यांचे सर्वात सर्वात जवळचे मित्र म्हणजे पुस्तके. ते पुस्तकांत खूप रमायचे. वाचण्यामुळे ते त्यांना मनन चिंतन करण्याची सर्व सवय जडली. कुशाग्र बुद्धी मंत्र उत्तम ज्ञान अखंड वाचण्यामुळे ते आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार झाले. त्या या थोर अकृत्व घटनेचे शिल्पकाराला मी अभिवादन करून थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साधना, धन्यवाद. यानंतर पाचवीची विद्यार्थी समीक्षा येणार आहे.
महात्मा ज्योतिबा फुले यांना आपण महात्मा म्हणतो, कारण यांनी समाजासाठी, देशासाठी प्रचंड कार्य केले. सत्यशोधक समाजाची स्थापना केली, विधवा विवाहास प्रोत्साहन दिले, अनाथालय काढली. सर्वांनी शिकावे या तळमळीने अहोरात्री झटले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणाचे महत्त्व ओळखून मलिक व सिद्धार्थ कॉलेज स्थापना केली. वसतिगृहे निर्माण करून विद्यार्थ्यांसाठी राहण्याची सोय केली. पुस्तक सारखा दुसरा मित्र नाही नाही असा आपला यांनी संदेश दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय राज्यघटनाचे शिल्पकार म्हणून ओळखलेले जाते. हे दोन व्यक्ती आपल्यासाठी प्रसिद्ध आहेत. यांना नमपूर्वक अभिवादन करून माझे दोन शब्द पूर्ण करते. जय हिंद.
धन्यवाद समीक्षा, धन्यवाद.
मित्रांनो, मला अध्यक्षपद दिल्याबद्दल प्रथम मी आपल्याला धन्यवाद देते. आपण अनेक विद्यार्थ्यांचे विचार ऐकले, त्यातून आपले या दोन दोन व्यक्तींच्या कार्याची, विचारांची माहिती मिळाली. कवी विद्या करिटकरांनी म्हटल्याप्रमाणे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस घेणाऱ्याचे हात घ्यावे. महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याने, त्यागाने व सेवेने प्रेरित होऊन आपण हे शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचण्याचा संपर्क करून व आपल्याला परिसरात एकही विद्यार्थी शाळा बाहेर राहणार नाही यासाठी प्रयत्न करून हेच आपल्याकडून त्यांचे खरे अभिनंदन ठरेल. एवढे बोलून मी थांबते. जय हिंद.
आज आमच्या वर्गाच्या या बालसभेला मुख्याध्यापिका, सर्व शिक्षकवृंद उपस्थित राहिले, याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आमच्या वर्ग शिक्षिका बाईंनी आम्हाला मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी शाळेचे रखवालदार मामा, सेविका, मावशींनी आम्हाला कामात खूप मदत केली. म्हणूनच आम्ही या बालसभागृहाची सजावट, मंच व्यवस्था, मुलांची बैठक व्यवस्था करू शकलो, याबद्दल त्यांचेही आभार मानते. साधना व तेजस्वीने अतिशय छान सूत्रसंचालन केले. कोमल व ज्योतीने व्यासपीठ व्यवस्था केली. जीवने ऐश्वर्याने ध्वनी व्यवस्था केली. या सभागृहाला तुम्हाला महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील प्रसंगाची चित्रे रेखाटली दिसली. कार्तिक, धरमसिंग, रोहित व अमर यांनीही प्रसंगाची चित्रे रेखाटली आहे. त्यामुळे बालसभेची वातावरण निर्मिती सुरेख झाली. तसेच आपल्या सर्वांचे मी इयत्ता सहावीच्या वर्गा वतीने आभार मानते व कार्यक्रम संपला असे मी अध्यक्षांच्या वतीने जाहीर करते. धन्यवाद.
आपल्या शाळेच्या इयत्ता सहावीच्या पाचवीच्या विद्यार्थ्यांनी जी बालसभा आयोजित केली ती छान झाली बालसभा, त्याबद्दल त्यांचं आपण सर्व टाळ्या वाजवून स्वागत करूया. छान बोलले तुम्ही.
इयत्ता पाचवीतील आणि सहावीतील विद्यार्थिनींचं खरोखर कौतुक करावं तितकं थोडं. अतिशय सुंदर आणि मोजक्या शब्दात त्यांनी आपल्यासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्याविषयी संपूर्ण कार्यक्रमात बालसभा कशी आयोजित करावी आणि त्यातील कोणत्या क्रमाने कोणत्या घटना घ्याव्यात या सुद्धा क्रमानुसार खूप छानपणे आपल्यासमोर आयोजित केल्या. त्याबद्दल त्या सर्व विद्यार्थिनींचे खूप खूप आमच्या संपूर्ण स्टाफतर्फे मी कौतुक करते आणि आपला आजचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करते.